हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन क्लासेसवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर MAH BEd Admission दोन हजार पंचवीस यासाठी आपण आज गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये तुम्हाला प्रवेशासाठी किती कमीत कमी किती मार्क लागतात, म्हणजे किती पर्सेंटाईल, आता तुमचं जे रिझल्ट आहे ते पर्सेंटाईलमध्ये आलेलं आहे, तर किती पर्सेंटाईल लागतात तुम्हाला ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. गव्हर्नमेंट कॉलेज, पूर्ण जे गव्हर्नमेंट कॉलेज आहे महाराष्ट्रामध्ये, तर त्याचा आपण पूर्ण डिटेल बघणार आहोत. तर चला आपण वळूया ऑफिशियल वेबसाईटवरती. पहिले तर ऑफिशियल वेबसाईटवरती जायचं आहे आपल्याला. इथे बघू शकता तुम्ही दोन हजार चोवीस पंचवीसचे जे कॉलेज अपलोड झाले होते, तर त्यापैकी आपण इथे युनिव्हर्सिटीज आहे, म्हणजे वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीज आहे. इथे चौदा युनिव्हर्सिटीज आहे बघा. तर सगळे ऑल ठेवणार आहे आपण. त्याच्यानंतर को एज्युकेशन गर्ल्स बॉईज हे पण ऑल ठेवणार आहे. आणि इथे बघा गव्हर्नमेंट, ओनली गव्हर्नमेंट, आपण गव्हर्नमेंट कॉलेजचा कट ऑफ बघायचा आहे आपल्याला. ओके, त्यानंतर गव्हर्नमेंट ॲडेड. आता हे कसं असतं गव्हर्नमेंट, गव्हर्नमेंट ॲडेड. आता हे गव्हर्नमेंट म्हटल्यावर शंभर टक्के गव्हर्नमेंट असतं. त्याच्यानंतर गव्हर्नमेंट ॲडेड इथे ऐंशी नव्वद टक्के गव्हर्नमेंट असतं. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे वेगवेगळे कॉलेजेस असतात, म्हणजे स्टेटस जे आहे त्यांचा वेगवेगळा असतो. काही प्रायव्हेट असतात, काही ॲटोनॉमस असतात. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण इथे फक्त गव्हर्नमेंट कॉलेजेस बघणार आहोत. त्याच्यानंतर बी एड आणि बी एड स्पेशल हे पण आपण ऑल ठेवणार आहे आणि जे लँग्वेज आहे ते पण ऑल ठेवणार आहे. इथे सर्च केलं तर खाली जे आहे आपल्याला कॉलेजेस बघायला भेटतात. तर विद्यार्थी मित्रांनो वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीचे वेगवेगळे कॉलेजेस आहे. इथे फुल्ली गव्हर्नमेंट कॉलेज आहे हे. तर अशा प्रकारे आता अमरावती युनिव्हर्सिटीमध्ये बघा तीन कॉलेज आहे. हे लास्ट इयरचा डाटा आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यावरतीच आपण या वर्षीचा किती कट ऑफ लागू शकतो ते आपण बघणार आहोत. ओके, तर चला आपण पहिले तर government college of education Yavatmal, यवतमाळमध्ये अमरावती युनिव्हर्सिटीचा कॉलेज आहे, तर तिथे किती कट ऑफ होता लास्ट इयरला ते आपण बघणार आहोत. तर इथे बघू शकता तुम्ही government college of education Yavatmal, Amravati युनिव्हर्सिटीचा हे कॉलेज आहे. तर इथे पर्सेंटाईल बघा पंच्याहत्तर ते अठ्ठ्याण्णव पर्सेंटाईल इथे लागला होता. आता डिफरंट कॅटेगरी आहे, त्यामध्ये S C, S T, O B C, E W S हे सगळ्या कॅटेगरी म्हणजे यामध्ये होत्या. पंच्याहत्तरच्या पुढे तुम्हाला जर पर्सेंटाईल असेल तर तुम्ही जे आहे अमरावती युनिव्हर्सिटीचा यवतमाळचं जे कॉलेज आहे तिथे तुम्ही गव्हर्नमेंट कॉलेजला प्रेफरन्स देऊ शकतात. ओके, त्यानंतर दुसरं कॉलेज आहे government college of education Buldhana, Amravati युनिव्हर्सिटीचा आहे पण, तर तिथे सत्तर ते अठ्ठ्याण्णव पर्सेंटाईल लागला होता.
म्हणजे आता S C S T category जे असतं तर ते शेवट सत्तर पर्यंत इथे आलेला होता. याची रेंज आहे, कट ऑफची रेंज पर्सेंटाईल मध्ये आपण हे बघतोय. ओके, अमरावती कॉलेज, अमरावती युनिव्हर्सिटीचा बुलढाणा मधला जे कॉलेज आहे बी एड कॉलेज, तर याचा जे आहे सत्तर ते अठ्ठ्याण्णव पर्सेंटाईल यामध्ये लागलेला होता. तर सत्तरच्या पुढे तुम्हाला जर पर्सेंटाईल असेल तर तुम्ही बिनधास्तपणे इथे जे आहे ऍप्लिकेशन करू शकतात, म्हणजे प्रेफरन्स देऊ शकतात तुम्ही. त्याच्यानंतर तिसरा कॉलेज आहे अकोला, अमरावती युनिव्हर्सिटीचाच आहे हे government college of education Akola. तर इथे जे आहे पंच्याहत्तर ते ब्याण्णव पर्सेंटाईल मध्ये लास्ट इयरचा कट ऑफ आहे हे, आणि ह्या वर्षी पण एवढंच राहील. ओके, पर्सेंटाईल तुम्हाला जर पंच्याहत्तरच्या पुढे असेल तर इथे जे आहे तुम्ही पर्सेंटाईल तुम्हाला यापुढे असेल तर तुम्ही इथे प्रेफरन्स देऊ शकता कॉलेजला. तर यासाठी सगळी जे प्रोसेस आहे तर हे ग्लोबल ऑनलाईन वरती ऍडमिशन प्रोसेस जे आहे स्टेप बाय स्टेप. आता यापुढे काय असतं, तुमचं कॅप राऊंड असतं, कॅप राऊंड रजिस्ट्रेशन, यामध्ये तुम्हाला सगळी माहिती जी आहे ॲक्युरेट भरावं लागते. जर तुम्ही कॅप राऊंड रजिस्ट्रेशन व्यवस्थित नाही केलं तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होतो आणि तुमचं ऍडमिशन होत नाही. त्याच्यानंतर मेथड पण तुमचं जे सब्जेक्ट वगैरे आहे ते पण तुम्हाला निवडावं लागतं. B A, B com, B S C, त्याच्यानंतर फार्मसी वगैरे बरेचसे स्टुडंट जे आहेत वेगवेगळ्या फॅकल्टीमध्ये सगळे मेथड वेगळ्या वेगळ्या असतात आणि ते तुम्हाला मेथड जे आहे ते राईट निवडावं लागते, नाहीतर पुढे जाऊन तुमचा नुकसान होतो. त्याच्यानंतर कॉलेज, तुम्हाला कोणता कॉलेज, तुमचा पर्सेंटाईल आहे तर तुम्हाला कोणत्या कॉलेजमध्ये ऍडमिशन भेटेल, तर हे सगळं आम्ही गाईड करत असतो तुम्हाला. काउन्सिलिंग, आमचे काउन्सिलिंग आहे, याची फीस जी आहे फीस ठेवलेली आहे आम्ही काही, तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही आणि ह्या काउन्सिलिंग प्रोसेसला तुम्ही जॉईन करू शकता. सगळं गाईड आम्ही करतो ऍडमिशन होईपर्यंत. ओके, आणि तुमचा कॉलेज, तुम्ही कोणत्या एरियामध्ये राहता, तुम्हाला कोणता कॉलेज भेटेल, हे सगळं आम्ही तुमच्या मार्कून प्रेडिक्ट करत असतो. ओके, तर फायनल डॉक्युमेंट सबमिशन पर्यंत आम्ही तुमची हेल्प करतो जे ऍडमिशन होईपर्यंत. ओके, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो कॅप राऊंड रजिस्ट्रेशन पासून तर तुमचा ऍडमिशन होईपर्यंत आम्ही तुमची हेल्प करतो. तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, फीज आहे काही, हे या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट केल्यानंतर तुम्हाला ते पूर्ण समजेल. ओके, त्याच्यानंतर Bamu university, government college of education Ambajogai, dist Beed. तर या इथे पण जे आहे पंच्याहत्तर ते अठ्ठ्याण्णव पर्सेंटाईल होता लास्ट इयरला. तुम्हाला जर यापुढे असेल म्हणजे पंच्याहत्तरच्या पुढे जर पर्सेंटाईल असेल तर तुम्ही इथे जे आहे अप्लाय करू शकता. ओके, अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो खूप हाय पर्सेंटाईल जात असतो गव्हर्नमेंट कॉलेजेसचा.
त्याच्यानंतर बामा युनिव्हर्सिटीचा दुसरा कॉलेज आहे government college of education I A S E Aurangabad. तर याचा कट ऑफ जे आहे पंच्याहत्तर ते चौऱ्याण्णव पर्सेंटाईल गेला होता लास्ट इयरला, तर यावेळेस पण तेवढंच राहणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पण यापुढे तुम्हाला पंच्याहत्तरच्या पुढे जर मार्क असतील तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. आणि वेगवेगळ्या कॅटेगरीज वगैरे असतात, तर कॅटेगरी वाईज जे आहे तुम्हाला किती मार्क आहे, तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये आहे ते तुम्ही सांगू शकता. कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, मी तुमचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. ओके. त्याच्यानंतर नागपूर युनिव्हर्सिटी, आता government government of Maharashtra government college of education Bhandara, तर इथे जे आहे कट ऑफ अठ्याहत्तर ते अठ्ठ्याण्णव पर्सेंटाईल होता, यावेळेस पण तेवढाच राहणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुम्हाला जर चांगले पर्सेंटाईल असेल तर तुम्ही इथे नागपूरचे विद्यार्थी आहे तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. त्याच्यानंतर शिवाजी युनिव्हर्सिटी कोल्हापूर, कोल्हापूर युनिव्हर्सिटी पण आपण म्हणतो त्याला, Shri Maharana Maharani Tarabai government college of education T T Kolhapur, तर इथे जे आहे बासष्ट बासष्ट ते ब्याण्णव पर्सेंटाईल होता लास्ट इयरला, तर हे रेंज होती तिची. आता तुमचे कसं असतं, फर्स्ट राऊंड, त्याच्यानंतर सेकंड राऊंड आणि थर्ड राऊंड, तर अशा प्रकारे तुमचे राऊंड होत असतात. तर यामध्ये जे आहे फर्स्ट आणि सेकंड राऊंडमध्ये जास्त चान्सेस असतात गव्हर्नमेंट कॉलेजेस कॉलेजेसचे, आणि थर्ड राऊंडमध्ये जे आहे तुम्हाला प्राय तुम्हाला जे आहे प्रायव्हेट कॉलेज, ॲटोनॉमस कॉलेज इथे तुम तुम्हाला ॲडमिशन भेटतो. कारण की फर्स्ट आणि सेकंड राऊंडमध्ये जे आहे खूप सारे हाय वेटेज म्हणजे हाय त्यांना मार्क असतात, जास्त पर्सेंटेज असतं, तर त्यांचे इथे मार्क म्हणजे इथे त्यांचा नंबर लागून जातो. ओके, अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, कोल्हापूर युनिव्हर्सिटीमध्ये तिकडचे कोल्हापूरचे जे स्टुडंट आहे, तिकडच्या भागातले जे स्टुडंट आहे, तर त्यांना जर चांगले मार्क असतील तर ते इथे अप्लाय करू शकतात. तर कॅप रजिस्ट्रेशनच्या नंतरची प्रोसेस असते ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर S R T M U Sant Nanded university, तर विद्यार्थी मित्रांनो government college of education Nanded, तर इथे जे आहे पंच्याहत्तर ते आठ अठ्ठ्याण्णव पर्सेंटाईल होतं लास्ट इयरला. त्यानंतर S R T M U Nanded university, government college of education परभणीचा जे कॉलेज आहे तर तिथे पण पंच्याहत्तर ते चौऱ्याण्णव पर्सेंटाईल होता लास्ट इयरला, तर ह्या वेळेस पण तेवढंच राहील. तुम्हाला चांगले पर्सेंटाईल असेल तुम्ही जे आहे इथे नांदेडचे जे स्टुडंट आहे तिकडचे म्हणजे त्या भागातले, तर इथे ते अप्लाय करू शकतात परभणी कॉलेजला. त्याच्यानंतर मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये बघा government college of education Ratnagiri, रत्नागिरीमध्ये कॉलेज आहे, तर त्याचं पण जे आहे बी एडचा कट ऑफ जे आहे चौऱ्याण्णव ते पंच्याहत्तर पर्यंत, म्हणजे या रेंजमध्ये असतो पंच्याहत्तर ते चौऱ्याण्णव पर्सेंटाईल. मला चांगले मार्क पर्सेंटाईल असेल तर तुम्ही इथे भरू शकतात मुंबई युनिव्हर्सिटीवाले. त्याच्यानंतर मुंबई युनिव्हर्सिटी मधलाच आहे college, government college of education Panvel, dist Raigad. तर इथे बघा छप्पन ते ब्याऐंशी पर्यंत होता, ब्याऐंशी ते छप्पन पर्यंत जे आहे पर्सेंटाईल होता. तर रायगड भागात जे आहे विद्यार्थी कमी असतात, म्हणजे कशावर असतं हे कट ऑफ? आता जिथे जास्त गर्दी असते तर तिथे कट ऑफ वाढतो आणि जिथे जास्त गर्दी राहत नाही तर तिथे कट ऑफ जे आहे कमी होतो. तर रायगड थोडं आउटसाईडला येतो, त्यामुळे तिथे जास्त स्टुडंट नसतात, त्यामुळे इथे कट ऑफ जे आहे ते खाली गेलेलं आहे. बट इथे जे आहे गव्हर्नमेंट कॉलेज आहे, तिकडच्या भागातले जे जवळचे स्टुडंट आहेत तर ते इथे अप्लाय करू शकतात. ओके, त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो डॉक्टर होमी भाभा स्टेट युनिव्हर्सिटी आहे, मुंबई युनिव्हर्सिटी मुंबई मुंबईमध्ये आहे हे. तर हे पण चांगली युनिव्हर्सिटी आहे, सेकंडरी ट्रेनिंग कॉलेज मुंबई. इथे पण बघा चौऱ्याण्णव ते पंच्याहत्तर पर्सेंटाईल होतं, यावेळेस पण तेवढंच राहील. जे मुंबईची युनिव्हर्सिटी म्हणजे जे मुंबईमध्ये बी एड करू इच्छितो ते स्टुडंट तर ते इथे अप्लाय करू शकतात, ही चांगली युनिव्हर्सिटी आहे. ओके, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण जे आहे जे गव्हर्नमेंट कॉलेजेस आहे, आता यामध्ये सगळेच नाही कव्हर केलेले आपण, तर काही राहिलेले असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला कमेंट करा, सर या युनिव्हर्सिटीचा या कॉलेजचा किती मेरिट जाईल, तर मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. आणि आमची काउन्सिलिंग प्रोसेसचे जे बॅच आहे ते पण तुम्ही हे पेड पेड बॅच आहे, तर यामध्ये तुम्ही जर जॉईन झाला तर आम्ही सगळी प्रोसेस सांगत असतो तुम्हाला, आणि तुम्हाला कोणत्या कॉलेजमध्ये ॲडमिशन भेटेल किंवा तुम्हाला कोणत्या कॉलेजमध्ये ॲडमिशन पाहिजे, तिथे किती कट ऑफ लागतो, सगळं गाईड करत असतो आम्ही. ओके, स्कॉलरशिप वगैरे सगळं काही आम्ही तुम्हाला माहिती देत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो बी एडसाठी काउन्सिलिंगसाठी पेड बॅचेस अवेलेबल आहे, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही आणि या बॅचला जॉईन करू शकता. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आजची माहिती होती की कट ऑफ किती लागतो गव्हर्नमेंट कॉलेज, हे सगळे आपण जे आहे गव्हर्नमेंट कॉलेज बघितलेले आहे आणि त्यामध्ये किती तुम्हाला पर्सेंटाईल पाहिजे, तर आपण बघितलं तर इथे सत्तर ते सत्तरच्या पुढे जर तुम्हाला असेल पर्सेंटाईल तर तुम्ही इथे गव्हर्नमेंट कॉलेजला अप्लाय करू शकता. सत्तरच्या पुढे तुम्हाला पर्सेंटाईल असेल तर तुम्ही गव्हर्नमेंट कॉलेजला इथे अप्लाय करू शकता. त्या खाली असेल तर तुम्ही अनएडेड किंवा मग प्रायव्हेट कॉलेजेस वगैरे तिकडे तुम्ही करू शकतात. पन्नास साठ असतात. हे लो झालं, लई लो आहे. पन्नास म्हणजे पन्नासच्या जर खाली असेल तुम्हाला पर्सेंटाईल तर तुम्ही प्रायव्हेट कॉलेजेसला जे आहे अप्लाय करू शकता. कारण की विद्यार्थी मित्रांनो, आता कॉम्पिटिशन खूप वाढलेलं आहे, त्यामुळे कट ऑफ खूप हाय जातो. कधी कधी असं होतं की काही काही विद्यार्थ्यांना ॲडमिशन भेटत नाही जिथे ज्या कॉलेजमध्ये पाहिजे, कट ऑफ खूप हाय जातो, त्यांना पर्सेंटाईल म्हणजे नसतात, त्यामुळे जे आहे वर्ष व्हायला जातो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, बी एडची पेड बॅच पण अवेलेबल आहे. म्हणजे नेक्स्ट इयरसाठी जे तयारी करत आहे किंवा बी एड करायचं आहे तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा तुम्ही, ते पण तुम्हाला माहिती भेटून जाईल. नेक्स्ट इयरसाठी बी एडची जी बॅच आहे म्हणजे आमच्याकडे ऐंशीच्या वर जे आहे टक्केवारी पड पडते तुम्हाला, पर्सेंटाईल ऐंशी पंच्याऐंशीच्या वरच पडतात तुम्हाला आणि इझिली तुम्हाला जे आहे गव्हर्नमेंट कॉलेज भेटून जातो. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आजची अपडेट होती. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. काही गव्हर्नमेंट कॉलेजेस वगैरे राहिले असेल तर तुम्ही मला कमेंट मध्ये सांगा, मी त्याचं पण तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. Thank you, धन्यवाद. भेटूया नेक्स्ट अपडेटमध्ये.